आणि खुनाची सुरुवात ही आष्टीपासूनच झालेली आहे. ही धस साहेबांनी विसरलं नाही पाहिजे, कारण की आमच्या असे अनेक खोटे गुन्हे दाखल करणे, 307 दाखल करणे, ही आपण त्याच्यातले मास्टर माइंड आहेत, आपण हेडमास्तर आहेत, हे कधीही कोणी झाकू शकणार नाही. तुम्ही माझ्यासारख्या गरीब माणसावर काहीच कारण नसताना 2 वेळेस हल्ले केले, 2 अट्रॉसिट्या केल्या, विनयभंग केला, पोक्सो दाखल केला, 353 केली, हाफ मर्डर दाखल केला, हे सुद्धा तुमचं पाप आहे. असे अनेक राम खाडे या मतदारसंघात असे आहेत की पीडित आहेत की त्यांचं तुम्ही वाटोळ करून टाकलेलं आहे. अहो, कित्येक मराठा समाजाचं तुम्ही वाटोळ करणार आहे. आता ते संजय भांगे नावाची व्यक्ती 1 वर्ष होऊन गेलं जेलमध्ये, त्यांची कंपनी तुम्ही लुटून खाल्ली. आता जो संतोष देशमुख साहेबांचा खून झालेला आहे आणि त्यांची जी निगरून हत्या झालेली आहे त्याबाबत कुणी समर्थन करू शकत नाही, कारण की इतकी वाईट गोष्ट ही कुणाच्याच आयुष्यात येऊ नये, कुणालाही पाहायला मिळू नये, इतकी वाईट कृत्य संतोष देशमुख साहेबांच्या बद्दल झालेलं आहे. कारण की माझे नेते शरदचंद्रजी पवार साहेब बी 2 दिवसापूर्वी त्या ठिकाणी भेटायला आले होते, आम्ही तिथं होतो. ती जर अवस्था पाहिली तर अत्यंत भयान आहे. परंतु संतोष देशमुख साहेबांच्या हत्येचं वेगळं राजकारण करायचं पाप आपल्या आष्टी मतदारसंघातल्या लोकप्रतिनिधींनी चाललेलं आहे आणि त्यांना ती अनेक दिवसापासून अशी सवय आहे. कारण की ज्यावेळेस देवस्थान इनाम जमिनीचे आरोप झाले त्यावेळेस त्यांनी एकदा असाच मराठा आरक्षण मोर्चा काढला आणि ॲडिशनल कलेक्टर ठोंबरे चौकशी अधिकारी होते देवस्थान इनाम जमिनीचे, त्यांना शिव्या दिल्या. त्यांची ही जुनीच सवय आहे. आणि तसं पाहिलं तर पवन चक्क्याच्या माध्यमातून काळे धंदे आणि खुनाची सुरुवात ही आष्टीपासूनच झालेली आहे. ही धस साहेबांनी विसरलं नाही पाहिजे, कारण की आमच्या असे अनेक खोटे गुन्हे दाखल करणे, 307 दाखल करणे, ही आपण त्याच्यातले मास्टर माइंड आहेत, आपण हेडमास्तर आहेत, हे कधीही कोणी झाकू शकणार नाही. आपलं जी सध्याचं वातावरण आहे, आपली जी भूमिका चाललेली आहे, आपण जे रोज उठून मीडिया पुढं या जिल्ह्याचं नाव खराब करायचं, या मतदारसंघाचं नाव खराब करण्याचं पाप जे चालू केलेलं आहे, कदाचित आपण खूप मोठ्या मताने आपण विजय झाल्यामुळं कदाचित आपल्या गोळ्या संपलेल्या असणार आहेत आणि त्या गोळ्या आपण सुरू करा, कारण की गोळ्या सुरू केल्या म्हणजे मग आपल्याला कळन आपल्या मागं आपण ज्यावेळेस दुसऱ्यावर आरोप करतो, आपण ज्यावेळेस दुसऱ्याचं कुठल्या गोष्टी काढतो त्यावेळेस आपण किती साजूक आहेत, आपण किती सुज्ञ आहेत, शहाणे आहेत हे आपल्या लक्षात येईल. तुम्ही माझ्यासारख्या गरीब माणसावर काहीच कारण नसताना 2 वेळेस हल्ले केले, 2 अट्रॉसिट्या केल्या, विनयभंग केला, पोक्सो दाखल केला, 353 केली, हाफ मर्डर दाखल केला, हे सुद्धा तुमचं पाप आहे. असे अनेक राम खाडे या मतदारसंघात असे आहेत की पीडित आहेत की त्यांचं तुम्ही वाटोळ करून टाकलेलं आहे. अहो, कित्येक मराठा समाजाचं तुम्ही वाटोळ करणार आहे. आता ते संजय भांगे नावाची व्यक्ती एक वर्ष होऊन गेलं जेलमध्ये, त्यांची कंपनी तुम्ही लुटून खाल्ली आणि कंपनी खाऊन त्या गरीबाला खोट्या गुन्ह्यात जेलमध्ये अडकवलंय, त्याला जामीन होऊ नये म्हणून मोठमोठे काउन्सिल लावलेत तुम्ही, आणि तुम्ही गप्पा करता जातीच्या धर्माच्या. हा, तुम्हाला काय अधिकार आहे? तुम्ही आता जरांगे पाटील साहेबांच्या विरोधात सभागृहात बोंबलले आणि आता जरांगे पाटील साहेबाचा झेंडा तुम्ही हातात धरलाय, ही कोणती नीती आहे? तुम्ही कधीतरी कुणाबरोबर तरी प्रामाणिक राहा. ज्यांच्यावर तुम्ही आता आरोप करता तेच लोक देवस्थान इनाम जमिनीमध्ये सुरेश धसांवर कारवाई करू नका म्हणून शनी वारंवार प्रशासनावर दबाव टाकत होते, हे सुद्धा विसरू नका धस साहेब. अरे मी त्याचा साक्षीदार आहे, मी कुणाचंही समर्थन करणार नाही. मी एकच विषय सांगतोय की सध्या पब्लिक भयभीत झालेलं आहे. या आष्टी मतदारसंघ इतका का डोक्याला लागलाय हेच कळा नाही. उठून सुटून लोक रोज बी अतिशय परेशानीमध्ये लोक आहेत, कारण की आपली जी वागण्याची पद्धत आहे, आपला जी लोकांवर पद्धत आहे ही लोकांनी अनुभवलेली आहे. आणि त्यामुळं आपण जे रोज उठून सुटून मीडियावर जाऊन ह्याच्यावर आरोप कर त्याच्यावर आरोप कर, तुम्हाला तो अधिकार आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी, आमचं काही म्हणणं नाही, परंतु आरोप करताना आपली किती स्वच्छ आहे, आपण काय करतोय. मुंबई बँकेच्या प्रकरणात सुद्धा गुन्हा दाखल करायचे आदेश देऊन 2.5 वर्ष होऊन गेलेले, अजून त्याच्यात गुन्हा दाखल नाही, त्याच्यात सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. माझं देवेंद्र फडणवीस बोला विनंती आहे की तुम्ही एकाला जवळ आणि एकाला लांब असं करू शकत नाही. तुम्ही या maharashtra सरकारमधले प्रथम नागरिक आहेत, maharashtra सरकारचे तुम्ही मुख्यमंत्री आहेत, तुम्हाला सगळ्यांना सारखा न्याय द्यावा लागेल. तुम्ही संतोष देशमुख साहेबांच्या बाबतीत निपक्षपाती चौकशी केली पाहिजे आणि जे दोषी आहेत त्यांना अटक केली पाहिजे. तसंच देवस्थान इनाम जमिनीमध्ये सुद्धा गेले 3-4 वर्षापासून तो लढा जे चालू आहे याच्यातले सुद्धा मुख्य आरोपी तुम्ही शोधले पाहिजेत आणि अटक केले पाहिजेत. ज्याच्यावर गुन्हा दाखल आहे त्यांची अजून तुम्ही चौकशी करून देत नाहीत, ही बरोबर नाही. आपलं तुपाशी दुसरं, आपलं ते बाबून दुसऱ्याचं ती कार्ट असं म्हणू शकत नाही. तुम्ही सर्वांचे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही या राज्याचे प्रथम आहेत आणि तुम्हाला याच्यामध्ये सुद्धा चौकशी करावं लागेल अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आता दुसरी गोष्ट, ही आत्ताची जी हत्या झालेली संतोष देशमुख साहेबांची, ही पवनचक्क्याच्या माध्यमातून झालेली आहे. आणि ही पवनचक्क्याच्या माध्यमातून हत्या ही काय पहिली हत्या नाहीये. आमच्या आष्टीमध्ये सुद्धा एका आदिवासी कुटुंबातला व्यक्ती हत्या पवनचक्कीच्या माध्यमातूनच झालेली, ती सुद्धा अशीच दाबलेली आहे. त्यावेळेस तर स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब, रामदासजी आठवले साहेब, अनेक लोक त्या कुटुंबाच्या भेटीसाठी सांत्वनासाठी आले होते, परंतु तो सुद्धा प्रकरण दाबण्याचं पाप जर कोणी केलेलं असेल तर त्याचं नाव सुरेश धस आहे. ती हत्या सुद्धा कोणी केलेली ती सुद्धा चौकशी केली पाहिजे असा माझा ठाम आरोप आहे. पण आपण जे रोज उठता आणि मीडिया पुढे येता आणि रोज कुणावर तरी आरोप करता. आपण सुद्धा तेच केलेलं आहे. धस साहेब, एक काकडे म्हणून किनीचा त्याला फाशी दिली होती आपल्याच नातेवाईकांनी, ती सुद्धा आपण दाबलेलीच आहे, त्याची सुद्धा चौकशी झालेली नाही. अशा अनेक प्रकरणं आहेत. मी तुम्हाला माझ्याकडं याद्या येतात की तुम्ही किती लोक खोटे गुन्हे दाखल केले आहेत, किती लोकांचे घरं उद्ध्वस्त केली आहेत, किती जणांच्या जमिनी लाटल्या आता. हो, तुम्हाला देव पुराणा, मंदिर पुराणा, मच्छिंद्रनाथ ट्रस्टीची जर चौकशी केली तर प्रशासक बसून त्याची जर चौकशी केली तर तुम्ही किती देवाचं खाता आणि किती समाजाला तुम्ही येड्यात काढता हे एकदम लवकरच उघडं पडेल. परंतु आपण चौकशी करू द्यायची नाही, आपणच लोकांच्या हत्या करायच्या, आपणच लोक खोटे गुन्हे दाखल करायचे आणि वरून शिरजोर व्हायचं आणि म्हणायचं की इकडे इतके गुन्हे. आमचं म्हणणं नाही, वाल्मिक कराडवर किती गुन्हे दाखल आहेत, काय आहेत, त्याच्यावर कारवाई करा, ते शासनाचं अधिकार आहे, शासनाने ते केलंच पाहिजे. मला त्रास देणारे सुद्धा एक काळचे वाल्मिक कराडच आहेत, ते बी सुरेश धसच्या माध्यमातूनच आहे. परंतु माझं असं मत आहे की तुम्ही रोज उठून लोकांना जे त्रास देता, लोकांना जे दबाव टाकण्याचा प्रयत्न करता, तुमची जी चाललेली ही पद्धत आहे ही थांबवली पाहिजे. आपण सुद्धा अडचणीतले माणसं आहेत, आपलं सुद्धा घर काचेचं आहे हे तुम्ही विसरू नका धस साहेब. तुम्ही सुद्धा एक दिवस ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी जर ठरवलं, मुख्यमंत्र्यांनी जर सगळी तुमची अक्का बाहेर काढायची ठरली तर तुमच्या सुद्धा किती अक्का आहेत तुम्ही.